गजानन विजयग्रंथ अध्याय वा प्रारंभ श्री गणेशाय नमहा हे कौसल्यात्मज रामराया हे करुणालया सीतापते करा दया आता लेकरासी क्राटी उद्धरली उद्धरली अहिल्याशिळा सजीव केली शबरीची पुरविली इच्छा तू दाशरथे रक्षणा कारण सोडिले सिंहासन वानर केले समलवान केवळ आपल्या कृपेने शिळा तरल्या सागरी, तुझ्या नामे रावणारी बसविला गादीवरी भक्त आपला बिभीषण जो जो आला शरण पदा तुझ्या कि हे आनंद कंदा दैन्य दुःख आपदा त्याच्यात्वा वारिल्यास हे मनी आना वेदास गणूस सांभाळावे बालकाने धावावे जननी वीर कोणाकडे तू जननी जनिता सद्गुरु तू भक्तांना भव नदीचे भव्यता किरे रामराया एक ब्राह्मण मेह करता हो हा बंडू तात्या ब्राह्मण सदाचार संपन्न उदार होते ज्याचे मन गृहस्थाश्रम चालवी या प्रपंचात संकट येती अतोलात परी नाही पाहा सुटत लोभ त्याचा मानवा या पंडू तात्या घरी पाहुणे वरच्यावरी तो अवघ्यांची साचकरी सरबराई निजांगे एसा क्रमचालला संचय अवघा संपला आली पाळी बिचाऱ्याला कर्ज काढणे साहूचे घरदार पडले गहाण अगणित झाले तयावरुण लोकांप्रती दावण्यावदन लाज वाटू लागली विका काही उरले सदन अवघे साप झाले भांडे कुंडे तेही गेले काय विपत्ती वरणावी तगादे करीती सावकार शिपाई धाडून वरच्यावर भागवण्यासी दोन प्रहर अडचण पडू लागली कांता बोले टाकून मुले करीती अपमान पत गेली उडून उसने कोणी देती हो एशा तापे तापला जीव द्याया तयार झाला पैसा संपता प्रपंचाला काही नसे किंमत जे सुखाचे वाटे स्थान तेच दुःखाचे निकेतन संपून गेल्यावरी धन सहज होते न्याय हा बंडू तात्या विचार करी जीव कोठे देऊ तरी अपू खाऊन मरू जरी तरी ती घ्याया पैसे नसे जरी जाऊन विहिरीवरी जीव हा मी देऊ तरी तितुक्यात कोणी येऊन वरी जरी मला काढल्यास जीव ही ना जाईल उलटी फजिती होईल सरकार शिक्षा देईल आत्महत्या म्हणून मला यापेक्षा हिमालयात जावे वाटे द्याया आत्महत्येचा ते ठाया दोषही नाला गेल एसा विचार पडला घराच्या बाहेर अखेरचा तो नमस्कार केला त्याने प्रपंचाला एक लंगोटी घातली राख अंगाला विली तयाने ही युक्ती केली ओळख आपली बुजवावया श्रोते अब्रुदारासी जननिंदेचे मानसी भय वाटे अहर्निशी हे सकळासी ठाऊक भंडू तात्या म्हणे मनी हे दिन दयाळा चक्रपाणी अव कृपा मज लागो नि कारे एसी केलीस तुझ्यावरी विश्वास माझा पूर्ण होता अधोक्षजा तू रंकाचा करिसी राजा एसे प्रत्ययासी माझ्या आले व्यर्थ कवींनी रंगविले चरित्र तुझे नारायणा ना, आता जीव देतो परी तुझ्यावरी मी श्रीहरी याचा विचार काही करी हत्या नको घेऊ मम एसे मनी बोलला तिकीट घ्यायला लागला तो एक भेटला बिप्रतॅसी स्टेशनात आताच हरिद्वाराचे तिकीट नको घेऊ साचे घेऊन दर्शन संतांचे मग जावे हरिद्वारा आपल्या वर्हाड प्रांतात श्री गजानन महासंत आहेत अवतरले सांप्रत त्यांच्या दर्शना जाय तू संत दर्शन आजवरी वायानं गेले भूमीवरी उगीच त्रासून अंतरी भलते काही करू नको एसे बोलता ब्राह्मण तात्या गेला गोंधळून म्हणे हा मनुष्य कोण औचित मसी भेटला किंवा याने ओळखिले मी बंडुतात्या म्हणून भले काही ना माझा तर्क चाले पुसू या ते कसा काही असो शेगावासी जाऊन बंधू समर्थांसी ऐसे बोलून मानसी शेगावासी पातला दर्शना गेला ब्राह्मण तो महाराज बदले हसून का रे देशी जाऊ न प्राण हिमालयासी बंडुतात्या अरे आत्महत्या करू नये हताश होऊ नये प्रयत्न करण्या चुकू नये साध्य वस्तू साधण्यास सा, आता जरी दिलास प्राण प्रपंचाशी त्रासून तरी येशील घेऊन जन्म पुन्हा ते भोगावया नको जाऊ हिमालया गंगे माझी प्राण द्याया परत आपल्या घरी जाया वेळवेड्या करू नको तिकीट घेता जो भेटला स्टेशनावरी ब्राह्मण तुला ओळखिले का सांगत्याला तो कोण होता हे काही जा आता घरी परत राहू नको लवही येथ बापा तुझ्या मळ्यात आहे एकमसोबा त्या खोदून पहा मेदिनी सी दोन प्रहर रात्रीला काम जमीन खोदण्याचे तूच एकटा करीसाचे खाली तीन फुटांचे द्रव्य तुझला सापडेल त्यातून थोडे कर्जदारा देवणी ऋण मुक्त होई खरा लोको सोडूस बायका पोरा उसने वैराग्य वाहू नको ऐसे बोलता गजानन आनंदला तो ब्राह्मण आता खेरड्यास परतून राख पुसून अंगाची रात्रीची या वेळेला मयात म्हसोबा पासी आला बाबुळी खाली लागला जमीन खोदाया कारण तो तीन फुटांवर लागली श्रोते घागर एक तांब्याची साचार वेळणी होती जिचा मुखा त्या तांब्याच्या घागरीत ता मोहरा सोन्याच्या चार शत पडल्या त्याच्या दृष्टीप्रत मग काय विचारता करी घागर घेऊन गजानन गुरु राया फेडिले त्याने अवघे मळा होता पडला गहान तोही आनिला सोड ओणी घडी बसली प्रपंचाची ही गजानन कृपेनेसाची वृत्ती बंडुता त्याची गेली अति आनंदून जेवी मृत्यूची घटका भरता अमृत कलश हाता वा सागरा माझी बुडता तारू दृष्टीस पडावे बंडू तात्यास तैसे झाले दुःखाचे ते दिवस सरले मग त्याने पुढे केले येणे पहाशे गावा दान धर्म तेथे केला मोठ्या प्रमाणा माझी भला गजाननाच्या पदी झाला लीन अनन्य भावाने तई महाराज वदले त्यासी आम्हा कारे वंदिसी ज्याने दिला आहे दुसी द्रव्य घटतो वंदितया आता तरी येथून खर्च करावा सांभाळून उगे न करी उधळेपण त्यात नसे सार काही जन सुखाचे सोबती निर्वाणीचा श्रीपती त्याची सदैव करी भक्ती तोण उपेक्षी कदा तुला एसा उपदेश एकीला समर्थांशी बंधून भला बंडू तात्या गावास गेला आपुल्या अति आनंदे एके काली सोमवती पर्व आले निश्चिती जी अमावस्या सोमवारी ती सोमवती हो या सोमवतीचे महिमानं पुराणात केले कथन या दिवशी स्नान अवश्य म्हणती करावे म्हणून असे गावाची मंडळी नर्मदेस जाया तयार झाली तयारी त्यांनी अवघी केली पडशा वगैरे भरून मातंड पाटील बंकट लाल मारुती चंद्रभान बजरंग लाल यांनी केला एकमेळ ओंकारेश्वरी जाण्याचा बंकटलाल म्हणे अवघ्यांशी आपण जातो नर्मदेसी घेऊ सांगा ते महाराजांशी स्नान कराया नर्मदेचे चौघे मठा मा माझी आले समर्था विणवू लागले ओंकारेश्वरी गुरु माऊले चला आमुचा तुम्ही असल्या बरोबर काळाचाही नाही धर घाला आम्हा पायावर त्या ओंकारेश्वराच्या हा अधिकार मातेवी नाही पाहा इतरांना अमुची विनंती हीच चचना न्यावे आम्हा नर्मदेसी तुम्ही आल्या वाचून आम्ही न हालू येथून बालहट्टा लागून जननी तीच पुरवीत असे महाराज म्हणाले तयासी आहे नर्मदा माझ्यापाशी उगेच त्रास द्यायासी जाऊ कशाला तिला मग मी या मठात बैसून करीन नर्मदेचे स्थान तुम्ही या सारे जाऊन श्री ओंकारेश्वराला तेथे राजा पूर्वकाली मानधाता भाग्यशाली होऊन गेला महाबली दिगंतजाची कीर्ती असे श्री शंकराचार्य गुरुवर यांनी कराया जगदोद्धार तेथेच परम परमहंसाची घेतली जाजा तुम्ही तयास्थला भेटा माझ्या नर्मदेला मात्र नेऊ नका मला उगाच आग्रह करू न आता परवाचे प्रयोजन नाही राहिले मज लागून एस एकता चौघेजन घट्ट धरिती पायाला काही असो तेथवरी चला आमुच्या बरोबरी लगेच येऊ माघारी स्नान करूनी नर्मदेचे महाराज म्हणाले ठीक तुम्ही दिसता दांभिक नर्मदेचे आहे उदक या आपुल्या विहिरीमध्ये तिला टाकून आपण तेथे कराया गेलो स्नान तरी राग येईल दारुण माझ्या त्या नर्मदेला म्हणून सांगतो तुम्हीच जावे मला न आग्रह करावे माझे वचन मानावे यात तुमचे कल्याण मग मारुती चंद्रभानं करू लागला भाषण आम्ही घेतल्या वाचून न जाऊ की समर्थ म्हणाले मी तेथ आल्या होईल विपरीत मग तुम्ही दोष मात्र देऊ नये आम्हाला एसे मठात बोलणे झाले अवघे ओंकारेश्वरा आले परवासाठी मिळाले लोक तेथे अपार नर्मदेचे अवघे घाट स्त्री पुरुषांनी भरले दाट मुंगीलाही नसे वाट जाया हराच्या मंदिरी कोणी स्ना उतरले कोणी संकल्प ऐकू लागले कोणी घेऊन बेलफुले जाऊ लागले मंदिरात कोणी बर्फी पेडे खवा बसून खाऊ लागले मेवा थव्या मागे लागला थवा तेथे भजन अभिषेकाची मंदिरात गर्दी झाली अत्यंत शब्द कोणाचा कोणा न कळे त्या ओंकारी समर्थांची बैसली स्वारी पद्मासन घालून काठावरी त्या महा नदी नर्मदेच्या चौघे दर्शन घेऊन आले समर्था विनवू लागले आता पाहिजे सोडिले जाणे सडकेने आपणा का की भीड झाली फार गाड्या मोडती वरचे वर बैल गाडीचे आहेत आपल्या त्यातून खेडी घाट स्टेशनाला जाण्या येण्याचा करार केला गाडीवाल्याने तो भला न सांगता गुण बैलांचे ते बसता आले कळून आपण होता म्हणून पोचलो येथे येऊन बैल द्वाड गाडीचे परत बसून गाडीत जाणेनं निर्भय वाटतं म्हणून या नावेत बसून जाऊ स्टेशन आला गर्दी झाली रस्त्यांनी नदीतून जाऊ शांतपणी एसेच केले कित्येकांनी त्या पहा नावा चालल्यात तुम्हा असं वाटेल तेच करा आम्हा न काही विचारा मी वचनात गुंतलो करा तुम्ही बसाल तेथे जाऊ एसे समर्थ बोलले त्यांच्या सवे नावेत बैसले नदीतून जाऊ लागले खेडी घाट स्टेशन आला तो नदीत मध्यंतरी नाव आदळली खडकावरी फळी फुटून गेली सारी तिच्या बुडाची एक हो छिद्र पडले आरपार येऊ लागले आतनीर नावाड्याने सत्वर नदीत उड्या टाकल्या परी महाराज निर्धस्त होते गिन गिन गणात बेसे भजन मुखाते चालले होते अखंड मार्तंड भज रंग मारुती घाबुरुन गेले अति उडू लागली धडा धडा छाती बंकट लालाची विभूद हो चौघे समर्था बोलले आम्ही अपराधी आहो भले आम्ही ना तुमचे एकेले शेगावात दयाळा त्याचे दिले आम्हा फळ तुम्ही आजतात काळ नर्मदाच झाली काळ लागी बुडवावया गुरुराया आपुली वाणी वेद तुल्य माणू वाचवा या संकटातून शेगाव दृष्टी पडू द्या एसे जोते बोलतात तो निम्म्यावरी पाण्यात नाव बुडाली लोटत लोटत, लोटत एकफर फरलांग गेली हो काठी लोक बोलती एसे मिली ही पाच माणसे आता यांचा भरवसा नसे अथांग पाणी नर्मदेला तही म्हणाले गजानन नका होऊ ऐराणं तुमच्या जीवा लागून धक्कानं लावी नर्मदा एसे म्हणून स्तवन केले नर्मदेचे त्यांनी भले हे अवघे बैसले हात जोडून नावेत श्लोक नर्मदे मंगले देवी रेवे अशुभ नाशिनी मंतु क्षमा करी यांचा दयाळू नर्मदेने लाविले आपल्या करास त्या चित्रा नाव श्रोते पहिल्यापरी आली जला चियावरी त्या नावेच्या बरोबरी होती प्रत्यक्ष नर्मदा कोळी निचा धरी लावेश मस्तकावरी कुरळकेश वीज विले जिएच्या वस्त्रास कमरेपर्यंत जलाने नौका काठास लागली अवघ्यांनी ती पाहिली आश्चर्यचकित मुद्रा केली पाहून तळाच्या छिद्राला ही बाई होती म्हणून आमुचे हे वाचले प्राण बाई आपण कोठील कोण हे काही सांगा हो सोडा वस्त्र भिजलेले आम्ही नवे देतो भले तई नर्मदेने पहा केले अशा रीतीने भाषण मी ओंकार कोळ्याची कन्या माझे नाव नर्मदा एका आम्हा परी पाठ आहे देखा ओले वस्त्र नेसण्याचा मी ओलीच राहते निरंतर माझे रूप आहे निर ऐसे बोलून नमस्कार करून गेली गजानना क्षणा माझी नाहीशी झाली ती नर्मदेशी वीज चमकून आकाशी घणी जैसी लीन होते तो पाहता प्रकार चौघे आनंद पार कळला स्वामींचा अधिकार नर्मदा आली दर्शना बंकट विचारी खोदून समर्था श्री कोण ते सांगावे फोडून गुप्त काही ठेवू नका तही महाराज बदले तत्वता तुम्ही जे का विचारिता तो कथिला आहे गाथा नर्म देणे तुम्हास कोणी जो का ओंकार तोच हा ओंकारेश्वर माझेच रूप आहे निर एसे नर्मदा बदलीना अरे ती प्रत्यक्ष नर्मदा संशय तेथे न घ्यावा कदा संकटा माझी देते सदा हात ती आपुल्या भक्ताते म्हणून तिचा जय जयकार करा मोठ्याने एक वार जय जय नर्मदे निरंतर एसेच रक्षण अंबे करी एसे एकता वचन बंकट लालादी चौघे जण समर्थांचे दिव्य चरण वंधू लागले क्षणाक्षणा परत आले शेगावात ज्यांना त्यांना हिच मात या हर्षभरीत सांगू लागले विबुध हो सदा शिव रंगनाथ वानवळे एक्या समवेत भले शेगावात येथे झाले महाराजांच्या दर्शना या कारण टोपण नाव तात्या जाण हे माधवनाथाचे छात्रगण चित्रकूटच्या होते हो या माधवनाथा प्रत योगांगे होती अवगत ज्यांचा शिष्यगण माळव्यात आहे मोठ्या सदाशिव आले शेगावाला जेव्हा श्रींच्या दर्शनाला तेव्हा महाराज भोजनाला बसले होते मठात सदा शिवासी पाहुण माधवाची झाली आठवण कारण संत संता जानती, वानवळे इताक्षणी महाराज बोलले मोठ्यांनी अरे नाथाच्या शिष्याला गुणी बसवा आणून माझ्या पुढे त्यांचे गुरु माधवनात गेले जेवण इतक्यात मठी माझ्या समवेत तो हे दोघे पातले थोडा वेळ आधी जरी हे आले असते तरी भेट त्यांच्या गुरुची खरी होती यांना मठात आता हे मागून आले गुरु त्यांचे निघून गेले विडा न घेता भले त्याची करू पूर्तता वानवळे अलिंगण देते झाले दया पोरे बंधूंची म्हणून एसा तो संतप्रेमा रीतीप्रमाणे सत्कार केला वानवळ्याचा शेगावला जाताना त्या निरोपदीला समर्थांनी येणे तुम्ही माधवनाथाला असेच जा भेटण्याला त्यांचा इथे राहिला विडा तो त्या द्यायास मी म्हणतो तेच सांगा पदरचे न घाला बघा आमच्या वाक्या माझी उगा फरक तुम्ही करू नये म्हणा सारथे भोजन हुआ बिडा तुम्हाला याही राहा तो आम्ही अनिला पहा नाथा तुम्हा द्यावयास सा। हे सारे बोलणे एकले त्या वानवळ्याने घेऊन विड्याची दोनपाने गमन करीता जाहला माधव नाता हकीकत त्याने तिली इत्यंभूत महाराज आपण शेगावात आला होता का गजानन जे बोलले तेसेच आहे जाहले त्यांनी केले स्मरण माझे तीच भेट रीती एकमेका आम्ही भेटतो सदैव देखा येथे शंका घेऊ नका स्मरण तिचं भेट होय त्यांचा माझा एक प्राण शरीरे ही मात्र भिन्न भिन्न हे आहे खोल ज्ञान तेन इतुक्यात कळे तुम्हा बरे झाले आणि आमुचा विडा तुम्ही भला जो होता राहीला शेगावी शिष्य हो पाने देता वानवळ्यांनी ती भक्षिली नाथांनी खलबत्त्यात कुटुनी थोडा प्रसाद दिला त्याला संत भेटी होती कैसी हे चांगदेव पासष्टी सी सांगते झाले ज्ञानराशी श्री ज्ञानेश्वर महाराज ती पासष्टी मणी आणा म्हणजे ह्या कळती रखुना स्वानुभवाच्या ठाई जाना वावण तर्काकारणे योगी वाटेल ते थोणी भेटे एकमेका लागुनी भेट ठाईच बैसोनी होते त्यांचे कौतुक हे शेख महमद श्री गोंद्यात तुकाराम होते देहोत आग लागता मंडपा प्रत देहू माझी कीर्तनाच्या ती शेख महमदांनी विजविली श्री गोंद्यात बैसुनी हे मही पतींनी लिहूनी ठेविले भक्तिविजयात जाऊन हळी खेड्यात विहिरीत बुडता पाटील सुत वाचलीले देऊन हात महाराज माणिक प्रभूंनी खरा योगी असल्याविना ऐसे एसे कौतुक होईना हे न साधे दांभिकांना त्यांनी गप्पाच माराव्या योग अवघ्यात बलवत्तर त्याची न ए कोणासर करणे असल्या राष्ट्रोद्धार त्याचा अवलंब करा हो श्री दास वीरचित श्री गजानन विजय नामे ग्रंथ एकोत सदा प्रेमळ भक्त निष्ठा ठेवून ग्रंथावरी शुभम भवतू श्री हरिहर अर्पण असतो इती श्रीग जानन विजै ग्रंथस्य, समाप्त।